आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 52818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. Berger paints, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, मी दत्ताजी जगताप आपणा सर्वांचं Daksh Times 24 मध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, आर्थिक फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांच्या लढ्यास आला वेग, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनास मोठे यश, राजेंद्र म्हस्के यांचं प्रतिपादन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. सर्वसामान्यांसह बडे लोकांना जादा परताव्याचं आमिष दाखवून कोट्यवधी रुपयांची फसवणूक करून इन्फिनिटी बिकॉन, टेड्स आदी कंपन्यांचा गाशा गुंडाळून परदेशी पळालेले संचालक नवनाथ अवताडे, अगस्त मिश्रा, काळोखे, प्रसाद कुलकर्णी तसेच आर्थिक माया गोळा करून देणारे स्थानिक एजंट संदीप रोडे, सुधाकर रोडे, संदीप दरेकर, विश्वास भुजबळ, पारनेर तालुक्यातील गाडीलकर आदी सध्या बिळात लपून बसले आहेत. आर्थिक फसवणूक झालेले गुंतवणूकदार मात्र सध्या हवालदिल झालेले दिसत आहेत. या गोरगरीब जनतेचे गुंतवलेले पैसे परत मिळवून देण्यासाठी सदर आर्थिक फसवणूक झालेल्या प्रकरणातील सर्व आरोपींना तातडीने अटक करण्यात यावी. गुंतवणूकदारांची गुंतवणूक केलेली रक्कम सव्याज तातडीने परत करण्यात यावी. बोगस कंपन्यांची स्थापना करून जादा परताव्याचे आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या कंपन्या, त्यांचे संचालक मंडळ व मॅनेजमेंट करणाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. Sispay इन्फिनाइट याचबरोबर ट्रेड्स या कंपन्यांच्या आर्थिक घोटाळ्याची व गुंतवणूकदारांच्या फसवणुकीची राज्य गुन्हे अन्वेषण विभागामार्फत चौकशी करण्यात यावी. Sispay इन्फिनिटी बिकॉन व ट्रेड्स कंपन्यांच्या फसवणूक प्रकरणातील आरोपींना सहकार्य करणाऱ्या व पाठीशी घालणाऱ्यांना या प्रकरणात सह आरोपी करण्यात यावे आदी मागण्यांसाठी लोकनेते राजेंद्र म्हस्के हे आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनास बसले होते. यावेळी आर्थिक फसवणूक झालेल्यांबरोबर आम्ही बातचीत केली असता त्यांनी आपली मनोगते व्यक्त केली.
नमस्कार, आपल्या सर्वांचं Daksh Times 24
मध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण आहोत अहिल्यानगर येथील तहसील कचेरी समोर. या ठिकाणी राजेंद्र आबा म्हस्के येथील उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या मागण्या आहेत की Sispay असतील, इन्फिनिटी बिकॉन असेल किंवा ट्रेड्स असेल, त्यामध्ये गुंतवणूकदारांनी जे गुंतवणूक केली आहे त्यांचे पैसे परत मिळण्यासाठी या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी आपल्यावर भगिनी आहेत, त्यांची नेमकी काय अडचण आहे, त्यांची काय मागणी आपण समजून घेणार आहोत. ताई, तुमचं नाव काय?
वर्षा नवनाथ रेडेकर.
तुमची काय कशी झाली फसवणूक आणि किती झालेली?
आमची फसवणूक 15 लाखांची झालेली आहे. आम्ही सर, आमची मुली दोन लग्नाला आलेल्या आहेत. आता आमच्या मुलींचे लग्न करायचे. आम्ही आमचं घर गहाण ठेवून पैसे टाकले, आम्ही व्याजाने पैसे काढले, ते पण टाकले. आमचे आता सध्या सर परिस्थिती खूप बिकट आहे आमची. सध्या आम्हाला हप्ते भरायला सुद्धा पैसे नाही येत. आता खूप अवघड चालू आहे आमच्या सध्या परिस्थिती एवढी बिकट आहे ना, आम्हाला आत्महत्या करायशिवाय दुसरा पर्यायच नाहीये सर. आमचे पैसे यांनी आम्हाला परत द्यावे एवढीच आमची विनंती आहे.
तुमच्याकडे जे पैसे मागायला जे आले होते ते कोण आले होते काय?
ते ना बापू भिवा दांगडे आमच्याकडे आले होते. ते म्हणे असं असं आहे कंपनी, पण त्यांनी आम्हाला आता बोलायला गेल्यावर ते आम्हाला काही बोलून देत नाही येत आम्हाला आता. आणि आता म्हणे तुम्ही आमच्याकडे पैसे दिलेले नाही येत, तुम्ही कंपनीला पैसे दिले त्यांनाच बोला असं सांगतायत ते.
मग आता नेमकं तुमची जी अडचण आहे ती नेमकी अडचण काय आहे आणि तुमची मागणी काय आहे, यांच्यासाठी तुम्ही आता कुठल्या स्तरापर्यंत जाण्याची अपेक्षा आहे?
आम्हाला आहे ना आता आमचे पैसे परत मिळावे हीच आमची मागणी आहे. फक्त आम्हाला त्यांनी आमचे पैसे परत द्यावे एवढीच मागणी आहे आमची.
यामध्ये आपण काय पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली किंवा दाखल करणार आहात?
करणार आहोत आम्ही, आता दाखल करणार आहोत तक्रार.
कुठल्या कुठल्या पोलीस स्टेशनला करणार आहात?
आम्ही भिंगार पोलीस स्टेशनला.
या ठिकाणी आपण पाहिलं की त्यांची जी मागणी आहे आणि त्यांची जी परिस्थिती आर्थिकदृष्ट्या खूप बिकट आहे. मुली लग्नाला आलेल्या आहेत आणि त्या लग्नासाठी ठेवलेले पैसे आज त्याने पूर्ण खर्च झालेले आहेत आणि हातात त्यांच्या आता काही नाही. नक्कीच याकडे प्रशासन लक्ष देईल आणि हे जे त्यांचे गेलेले पैसे आहेत नक्कीच मिळण्यासाठी त्यांना यश येईल अपेक्षा.
अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची सर्व आंदोलक कार्यकर्त्यांनी तसेच राजेंद्र म्हस्के, ॲडव्होकेट शुभम साके यांनी भेट घेतली. त्यावेळेस सोमनाथ घारगे यांनी सकारात्मकता दाखवत आंदोलनकर्त्यांना व गुंतवणूकदारांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन यावेळी दिल्याचं राजेंद्र म्हस्के यांनी बोलताना सांगितलं.
आज Sispay, इन्फिनिटी बिकॉन आणि ट्रेड्स यामध्ये गुंतवणूकदार जे अडकले होते, जे फसवणूक झाली होती, त्याच्या विरोधामध्ये परिणाम म्हस्के असतील किंवा ॲडव्होकेट शुभम साके असतील यांनी आज कचेरीसमोर आज या ठिकाणी धरणं आंदोलन केलं होतं. त्याचबरोबर आज आपण पाहतात पाठीमागे या ठिकाणी जे SP साहेब आहेत त्यांच्या ठिकाणी त्यांना निवेदन दिलेलं आहे. आपण त्यांच्याकडून समजून घ्या की आजचा हा जो दिवस आहे हा कसा गेला आणि काय सांगाल. वकील साहेब, काय सांगाल, आज या ठिकाणी आपण
सर्व जे गुंतवणूकदार यांना घेऊन आपण धरणं आंदोलन केलेलं आहे, काय रिझल्ट काय आला, काय सांगाल?
लोकांचा प्रतिसाद वाढला, मुख्य लोकांच्या मनात जे संभ्रम होते ती दूर झाली. आणि नेमकं आम्हाला आज तिथं उपस्थितीवरून असं कळालंय की याच्यामध्ये खऱ्या अर्थाने गुन्हेगार कोण आहे. याच्यामध्ये खऱ्या अर्थाने गुन्हेगार असलेले जे लोकलचे लोक आहेत, संचालक मंडळा व्यतिरिक्त, त्यांनी आज पूर्णपणे आमच्या धरणे आंदोलनावर पाठ फिरवलेली आहे. त्याच्या मागे आर्थिक कारण आहे, दुसरं काही कारण नाही. आणि तिथं जमलेला जनसमुदाय आज आक्रमक झाल्यामुळे आम्हाला नाविलाजाने त्यांना SP ऑफिसला घेऊन यावं लागलं. आणि इथं SP साहेबांकडनं आम्ही आता डायरेक्शन मिळालं तर इथून पुढची भूमिका कशी राहील. त्याचं कारण असं होतं, एक श्रीगोंद्याची FIR आहे, एक तोफखान्याची FIR आहे. 1 कोटीच्या वरती आकडा गेल्यामुळे तपास जो आहे तो आर्थिक गुन्हे अन्वेषणकडे आलेला आहे. आता कोणी जर नगर जिल्ह्यातला FIR देण्यासाठी स्थानिक पोलीस स्टेशनला जातोय तर त्याला असं सांगितलं जातंय की तुम्ही आर्थिक गुन्हे अन्वेषणला जा आणि तुमचा ती जबाब नोंदवा. पण जबाब कधी नोंदवला जातो? ज्यावेळेस एकाच FIR मधले सगळे आरोपी सारखे आहेत. पण पारनेरचा आरोपी वेगळा आहे, संचालक मंडळ 8 लोकांचं आहे ते सारखं आहे, पण खालचे जे 2-4 आरोपी आहेत ते पारनेरचे वेगळे आहेत, श्रीगोंद्याचे वेगळे आहेत, नगर तालुक्याचे वेगळे आहेत, इतर ठिकाणचे वेगळे आहेत. तर मग त्या संदर्भात FIR कशा दाखल करता येतील या संदर्भात आज आम्ही SP साहेबांना भेटलो. त्यांनी आम्हाला योग्य असा प्रतिसाद दिला की जे कोणते यामध्ये गुंतवणूकदार असतील त्यांनी नगरच्या SP ऑफिसला येऊन तुमची कोणतीही तक्रार इथं अनुत्तरित राहणार नाही असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. आणि तुमचे जे जबाब इथं नोंदवून घेतले जाणार आहेत, इथनं परत स्थानिक पोलीस स्टेशनला पत्र जातील का याच्यामध्ये असे असे आरोपी करा आणि असे असे FIR दाखल करा. म्हणजे तालुकानिहाय 2-3 FIR, त्यामध्ये सगळे आरोपी आणि त्यामध्ये सगळे गुंतवणूकदार, असं एक क्लबिंगचं बोलणं आज आमचं SP साहेबांसमोर झालेलं आहे. आणि त्यातनं चांगलाच रिझल्ट बाहेर पडेल आणि गुंतवणूकदारांना आम्ही नक्कीच न्याय देऊ शकू याची आम्हाला खात्री आहे.
या ठिकाणी आजचे जे आंदोलन करते राजीनामा म्हस्के त्यांच्याकडून समजून घेऊयात. आबा, खरं तर आपण आज पाहता सकाळपासून या ठिकाणी प्रचंड गर्दी आपल्या बरोबर आहे, चांगलं वातावरण बनलेलं आहे. तर आता आपल्याला मिळालं आश्वासन आणि आपली पुढची रणनीती काय राहील?
आपण आता पाहिलं सगळ्यांनी की आदरणीय SP साहेबांसंग सविस्तर चर्चा झालेली आहे. त्याप्रमाणे या गुन्ह्याची व्याप्ती किती मोठी आहे, त्याच्यावर हा गुन्हा कुठं वर्ग करायचा या संदर्भात आपण कलेक्टरला निवेदन दिलं होतं. त्या संदर्भात आज आपण धरणे आंदोलन धरलं होतं. त्याचबरोबर या जिल्ह्याच्या बाहेर आणि जिल्ह्यातल्या वेगळ्या वेगळ्या ठिकाणचे गुंतवणूकदार आहेत, तरी प्रत्येक पोलीस स्टेशनला गेल्यानंतर अडचण निर्माण व्हायची किंवा तक्रार दाखल करताना तक्रार दाखल करून घेतली जात नव्हती. आणि त्या संदर्भात त्यांच्याबरोबर चर्चा केली. त्यांनी या ठिकाणी तपासी जे अधिकारी आहेत त्यांना बोलून घेतलं आणि बोलून घेतल्याप्रमाणे त्यांनी त्यांना सूचना दिल्या की बाबा ज्या तक्रारी येतील, अर्ज जरी आला तर तो अर्ज यांचा स्वीकारा, त्यातले सगळे डिटेल्स मागून घ्या आणि आहे त्या पद्धतीने लोकांना त्या ठिकाणी जास्तीत जास्त कसा तक्रार नोंद होतील यासाठी त्यांनी त्या ठिकाणी अधिकारी सूचना दिल्या आहेत. पुढचा विषय जो आहे आपल्या देशात आंदोलनाचा, तर आता हा गुन्ह्याचे जोपर्यंत जोपर्यंत आकडा फायनल होत नाही किती मोठा आहे त्या संदर्भात मग सीबीआयकडे जायचं का सीआयडीकडे जायचं, हा आमच्या पुढे असणारा मोठा प्रश्न आहे. जर व्याप्ती मोठी असेल आणि ते त्यात आपण पहिल्यापासून पाहतोय की हा माझे नुसती गुंतवणूकदाराकच फसवणूक झालेली नाही, की सरकारची सुद्धा फसवणूक झालेली आहे, अधिकाऱ्यांची सुद्धा फसवणूक झालेली आहे. यामधून त्यांनी कर वाचवला आहे, त्या ठिकाणी कोणी रिटर्न भरलेला नाही, पैसा जो बाहेर नेला तो त्याने हवालाच्या माध्यमातून नेला, तो त्या ठिकाणी डॉलरमध्ये रूपांतर केला. तर हे गुन्ह्याची व्याप्तीमध्ये आंतरराष्ट्रीय गुन्हा होऊ शकतो आणि मग आंतरराष्ट्रीय गुन्हा झाला तर आपण कुठे जायचं बुवा? म्हणून करता एसपीचं काही मार्गदर्शन आवश्यक होतं. कलेक्टरला काही त्या ठिकाणी आपल्या निवेदन देण्याची गरज होती. त्या पद्धतीने आमचे सगळे लोक आले, लोकांचे म्हणणे ऐकून घेतले आणि सगळ्या त्या सगळ्या आजच्या दिवसाभरातला एसपींनी ज्या पद्धतीने लोकांना सांगितलं सगळ्या समोर, ते काय आत भिंतीच्या चर्चा झाली नाही आणि सगळ्याला ओपन सांगितलं की तुमची कोणाची तक्रार त्या ठिकाणी घेत असताना कसली अडचण येणार नाही, अडचण आली तर त्या ठिकाणी तुम्ही कोणाला वारंवार या ठिकाणी अधिकाऱ्याला भेटा, सांगा आणि त्या पद्धतीने पुढे पूर्तता करा. आता लोकांनी ठरवायचे पुढे कसं जायचं ते. अजून आता पुढची दिशा आम्ही 2 दिवसात आता इथे सगळं पाहून एक 2-3 दिवस लागतील, पुढची दिशा ठरवू.
त्या ठिकाणी आपण पाहिलं, आज यांचं धरणे आंदोलन उपोषण आहे, खरं तर ते यशस्वी झालेलं आहे. SP साहेबांनी त्यांना खूप चांगला दिलासा दिलेला आहे. नक्कीच यातनं चांगली गोष्ट समोर आली. गुंतवणूकदार आहे त्यांना नक्कीच न्याय मिळेल अशीच अपेक्षा आहे. श्रीरंग साळवे सोबत श्रीगोंदा, अहिल्यानगर.